नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो औषध लय मारायचं आहे दिवसभर. आता 6:30 वाजले मित्रांनो, शेताकडे आलोय. आता जाणार आहे आंघोळ करून औषध मारायला जायचं आहे मित्रांनो. आज दिवसभरचं ब्लॉग काढणार आहे मित्रांनो. दिवसभर काय काय करणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती होऊन जाईल. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आज दिवसभरचं ब्लॉग. मित्रांनो, आता पाणी भरून घेतलंय, चाललोय बघा आता औषध मारायला. निघालं एक अजून एक माणूस याचा मित्रांनो, त्याच्यामुळे थांबले वाट बघत. आले की निघणार आहे इथून औषध मारायला. आता हंदीकेरला जायचं आहे मित्रांनो औषध मारायला. मित्रांनो, चालू केलंय बघा औषध मारणं. आता औषध टाकून घेतलं मित्रांनो, औषध चालू केलंय बघा मारणं. पहिले टाकी आहे मित्रांनो दिवसाची आज. चालू आहे बघा फुलाचं कीटकनाशक, 19-19 गवर घातलं मित्रांनो. अजून बुरशीनाशक, हे सगळं प्रकारचं घालून औषध मारत आहे मित्रांनो सोयाबीनला. तुम्ही बघू शकता, तेव्हा तिकडे पोरं मारतात औषध. आज पहिली टाकी मित्रांनो. ब्लॉग आज दिवसभर काय काय करणार आहे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार. औषध चालू आहे बघा, नामदेव कारभारी बालाजी औषध मारत आहेत. ती पाईप पडत आहे मित्रांनो. मित्रांनो, चालू केलं बघा दुसरी टाकी. दुसरी टाकी चालू केले फवारायला. अजून चार टाक्या औषध मारायचा मित्रांनो आज दिवसभरामध्ये. बघा मित्रांनो, ह्या शेतात किती धोंडे आहेत, लय धोंडे आहेत मित्रांनो. ह्या शेतामध्ये चालाय सुद्धा येईना गेले. सोयाबीन पातळ झाले, मस्त आहे थोडंच काय का होना. हो का, औषध मारत आहे तिकडे चालू आहे. हो का, जेवण झालं बघा, आता चालू केलोय औषध मारणं मित्रांनो. तुम्ही बघू शकता, आता ही चौथी टाकी आहे मित्रांनो. आता अजून एक टाकी होईल मित्रांनो कमी जास्ती. पाऊस लई आबाळ लई उठले मित्रांनो, आता पाऊस काय मारू देत नाही वाटलेले आता औषध, त्याच्यामुळे अजून एक टाकी मारून जाणार आहे मित्रांनो घरला आता. मित्रांनो, आतापर्यंत पाऊस होता बघा, आत्ता पाऊस कमी झालाय. आता चालू केलं मित्रांनो, थोडंच राहील तर पाऊस पडत असल्यामुळं औषध मारणे मित्रांनो घेऊन जाते पण औषध. आता चालू केलंय बघा मारायला, थोडं राहिलं मित्रांनो, अजून एक अर्धी टाकी, नंतर झाले की अजून दुसरीकडे जायचं मित्रांनो. मित्रांनो, आता दुसरीकडे चाललंय औषध मारायला. बघा कसा रस्ता दिसत, खराब खराब रस्ता आहे मित्रांनो. हा.
मित्रांनो, पाणी भरायचं चालू आहे, बघू शकता. मित्रांनो, शेवटची टाकी आहे मित्रांनो, शेवटची टाकी, सहावी टाकी आहे मित्रांनो. आता दिवस मावळल्यात मित्रांनो, 6 वाजल्यात. झालं मित्रांनो, आज सहा टाक्या मारलो बघा दिवसभरामध्ये. कीटकनाशक, बुरशीनाशक, खोडाळी हे सगळं सोयाबीनला लागू नये म्हणून औषध मारत आहे मित्रांनो. सहावी टाकी आहे मित्रांनो. 6,500चं काम झालं बघा मित्रांनो आज दिवसभरामध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कारोळ, आपण चटणी वाटून खायचं कारोळ किती चांगलं आलं मित्रांनो बघा. दह्यासोबत खूप छान लागते मित्रांनो याची चटणी, या कारोळाची. बघा, एक नंबर आलं मित्रांनो. इकडे तीळ आले मित्रांनो, हे तीळ, तीळ तर तुम्हाला माहिती असेल. तीळ एक नंबर तीळ आहे मित्रांनो. हो का, तीळ आणि कारोळ पेरळे मित्रांनो, सहा सहा काकरी. हो का, कीटकनाशक फवारणी चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. शेवटची टाकी आहे मित्रांनो, आता जाणार आहे त्या घरला. झालं मित्रांनो दिवसभराचं काम आजचं. ब्लॉग शेवटपर्यंत बघत जावा मित्रांनो. लय हैराण आहे मित्रांनो, पाय गुडघे इतकं चालल्या शेतामध्ये औषध मारायला.